स्वच्छ भारत नितळ गोंय घोशणा अजून वाऱ्यार विरगळूंक ना. वचत थंय कोयराच्यो राशी दिश्टी पडटात. अस्नोडच्या पार न्हंयत लोक कोयर उडयतात. सद्याक थंय घाण पाताळ्ळ्या. हाका लागून पंचायतीन फुडाकार घेवन कोयर उडोवप्यांचेर सक्तीची कारवाय करपाचें पावल उबारला. पळयात. दिवचलच्या अस्नोडा पार न्हंयत लोक कोयर उडयल्ल्यान लोकांच्या जिवाक धोको निर्माण जाला. पंचायतीन कोयर व्हरपाची सोय करून लेगीत लोक हाडून कोयर उडोवन वतात. अस्नोडचे सरपंच फ्रांसिस्को वाज आनी हेर पंच वांगड्यांनी कोयराच्या प्रश्नाचेर उजवाड घातलो. सरकार कोट्यांनी पयशे खर्च करून कोयराची समस्या सोडोवपाचो यत्न करता खरें, पूण स्वच्छ भारत मोहिमेक यश मेळना. सरकारा बरोबरच लोकांची म्हण कितें जबाबदारी आसा काय ना होवूय काळाचो मुद्दो.
जेन्ना आमी इतल्यांनी एक स्ट्रीक एक्शन घेवचें मनान चिंतलां की जे आमचे पार हे न्हंय जी आहा तितून एक लोक गार्बेज उडयता, लोक फुलां जावं वेगळे जे चिकनाचे आयटम जावं फुलां जावं आपणाच्या घरांतली जी घाण उडयता ते पार न्हंय, ती एक दुखाची दिसता आमकां खबर. आमी जी दोनदां पयलीं नितळ क्लीन केली ती, तरी आसतना लोकांक ह्या वेगळ्या वेगळ्या वाठारांतल्या लोकांक ती समजना कित्याक ती आमी क्लीन करता की ही घाण आमकांच ती फाल्यां फिल्टर आमचेच हितून उदकांतल्यान आमकां येवंक शकता म्हणून आमी दोनदां क्लीन केली तरी लोकांक तें समजना हेचेर. तरी आतां आमचे ज्या जाग्यार आमी कॅमरा फीट केला आतां तेतूंतल्यान आमकां त्या कॅमरांतल्यान आमी तेंचेर खूब एकदम स्ट्रीक एक्शन घेतले, कित्याक की एक्शन घेतले कोणीय आसूं ते नोट जातले आमकां जे कॅमराचेर. आनी तेका आमी आमचे पंचायत मार्फत आमचे सगळे बॉडीन आमचे जे मेंबर, डेप्युटी सरपंच, सरपंच सगळ्यांनी ठरयलां की 5,000 ही आमची गव्हर्मेंट मार्फत 5,000 फायन बसोवपाची ठरयलां. आनी आमी स्ट्रीक एक्शन घेता कित्याक ही वायट दुखाची खबर दिसता आमकां, जी आमची न्हंयेन जी उडयता ते रोंग दिसता आमकां. आमी जे कायद्यान एकदम स्ट्रीक एक्शन.
हांव म्हाका तें घाण उडयता तें म्हाका लायक जायना, म्हाका लायक जायना, म्हाका लायक जायना म्हणटकीच लोकांकूय लायक जायना. आमचे पंचायत बॉडी आमकां खूब जाण कंप्लेनां करतात, तुमी पळयना आनी आतां हांव आमी कितें म्हणटा, तुमकां आमी कचरो उडोवंक जाय, तुमच्या जाग्यांनी दवरात, नाल्यार बॅगां भरात, उडयात भायर, उडयात नाल्यार उडपाय. आमी आमचो कचरो आमचे पंचायत जे आहात ते येतात घरान वता बॅगान दिता ते, पूण उदकान उडयनाका. आनी आमकां तो कळ, आमी सोलार कॅमरा घातलात, तेचेर तर आमकां नंबर दितलो गाडयेचो आनी कोण दितलो ताका आमी धरून 5,000 आमी फायन मारतले. मागीर तुमी आमचो गुन्यांव करपाचो ना, इतलें म्हणून हांव thank you.
Goa 365 खातीर महेश गोवेकार, समृता खणगांवकार आनी संगीता ओली.